शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठ्यांचा, सम्राट लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठ्यांचा.
क्यों बीच में कर रहे हो?
क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय मागणीसाठी आता मोर्चा काढण्यात आलेला आहे?
आज आम्ही मानव हित लोकशाही पक्षाच्या वतीनं मातंग समाजाच्या प्रमुख मागण्या घेऊन आयुक्तालयामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी ते जमा झालेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्यापैकी पहिली मागणी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ जे ठप्प पडलेले आहे ते सुरळीत चालू करावं. आमची दुसरी मागणी अशी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळाच्या ज्या लागणाऱ्या कर्जासाठी जाचक अटी आहे त्या अटी रद्द करण्यात याव्या. परत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कर्ज महामंडळ हे जे कर्ज दिलं जातं ते माफ करण्यात यावं, जे जुनं कर्ज दिले ते माफ सरसकट माफ करण्यात यावं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची जी मागणी आम्ही कित्येक वर्षापासून लावून धरली आहे, माननीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावं. बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना ही मागणी फार दिवसापासून आहे, ती मागणी प्रलंबित पडलेली, तिचाही तात्काळ विचार करण्यात यावं.
जे मातंग समाजाला दलित वस्तीतलं जे मातंग समाजाने दलित वस्तीत जे मातंग समाजात राहते हे भूमिहीन आहे, ते गायरान क्षेत्रात राहते, ते जे गायरान क्षेत्र आहे त्यांच्या नावावर करण्यात आलं पाहिजे. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाप्रमाणे जे बिनव्याजी कर्ज आहे दिलं जातं तसं अण्णाभाऊ डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळ सुद्धा देण्यात आलं पाहिजे. आणि जे कंपनीत काम करणारे रोजगार आहे ज्यांना आज मोडक्या तोडक्या पेमेंटवर पगारावर समाधान मानावं लागतं, 300 ते 350 रुपये हाजरी ह्या लोकांना दिली जाते, ज्याच्यामध्ये काहीही होत नाही, त्यांना सरसकट 8 घंट्याची 850 रुपये हाजरी करण्यात यावी. ह्या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी माननीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
निश्चित, पण आपण जर आता म्हटलं, कारण की गायरान धारक मोठ्या प्रमाणामध्ये, मात्र ही मागणी वारंवार झालेली पण पूर्णपणे होत दिसून आलेली नाही.
साहेब, सरकार याच्याकडं गांभीर्यानं लक्ष देईना. सरकार फक्त लोकांना जाती जातीत भांडण लावून द्यायचं काम करू राहिलं आणि त्यांचं पोट भरून घेऊ राहिलं, परंतु खरी जी मागणी आहे ही दलित समाजाची, गरीब लोकांची, ज्या लोकांना घर आहे, आजही शासनानं विचार केला जर असता तर आतापर्यंत गरीब लोकांना खरोखर गायरानामध्ये घर मिळालं असते, परंतु गायरानाचं हे फक्त वोटिंग क्षेत्र आहे, याच्या पलीकडे दुसऱ्या विचारानं शासन त्यांच्याकडे पाहत नाही.
नक्की, पण आता आत्मी या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे, मात्र हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सगळे मंत्री त्या ठिकाणी या ठिकाणी मोर्चा काढून कसं लक्षवेधी करणार?
फार गरीब परिस्थिती सर आमची, फार गरीब परिस्थिती, आणि आम्ही या गरीब परिस्थितीमध्ये इतका रुपये खर्च करून नागपूरला जाऊ शकत नाही, तेव्हा आम्ही आमचा आवाज इथूनच नागपूरमध्ये पोहोचत आहे, प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
नाव आपलं?
मी मानव लोकशाही पक्षाचा मराठवाडा प्रदेश अध्यक्ष सुनील मोठे.